आता यायला लागले तुम्ही गाड्या बघून. नमस्कार, आपण आहे घटप्रभा प्रदर्शन 22/8/2024 घटप्रभा चॅम्पियनशिप प्रदर्शन, तालुका गोकाक, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक येथे भरलेलं आहे. आपण तिथे प्रदर्शनला आलेलो आहे. हे बघ, इतर लाईनला तिकोंडी लाईनपेक्षा उंदर नक्कीच्या नक्कीच्या मधलं अंतर कमी असते. खालची नक्की सरळ असते, खालची नक्की सरळ असते आणि तिकोंडी लाईन मध्ये अशी तिरकी राहते. अंतर जास्त असल्यामुळे उंदर नक्कीच्या मेन नक्कीच्या मधलं अंतर जास्त राहते, त्याच्यामुळे बऱ्याच प्रमाणात बैल पिचाकतायत व ती इथलं जे हाड आहे त्या नक्कीच्या मधलं जिथलं हाड आहे ते बऱ्याच वेळा बाहेर येते. पाहू शकता, कोसा खिल्लार सुंदर लाईनचा उफोंड आहे. कोणत्या लाईन? विजापूर मडसनाळ काम्याचा मुलगा आहे. चांगल्या लाईन, सुंदर खान आहे, आखीव रेखीव. मडसनाळ काम्या लाईन म्हणजे लमनबाईची खान आली. पाहू शकता, आखीव रेखीव बांधा, एकदम सुंदर ठेवण शरीराची. नक्क्यात पुढच्या मागच्या दोन्ही नक्या पाहू शकता तुम्ही. पाठीच्या मणक्याची कमान, नाक, डोळे, कपाळ, कान छोटे, एकदम नाजूक छोटे कान, शिंगाची ठेवण. मालक नाव सांगता? हा,
संभाजी आप्पासाहेब जगताप, अरळ्याटी.
संभाजी अप्पासाहेब जगताप, रायहट्टी, रायहट्टी, अरळहट्टी गाव, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
अरळ्याटी. अरळ्याटी. हा, अथणी, जिल्हा बेळगाव.
Mobile number?
9900 61 48 10.
9900 61 48 12
48 10.
48 10.
हा.
ब्रीडिंगसाठी वापरताय?
हा.
घरपोच सेवा देताय की फक्त
घरचे सेवा देतो की.
देताय? किती किलोमीटर पर्यंत?
कुठं पण असतो, 40-50 किलोमीटर असतो.
असं का? काय दर घेताय?
ते रनिंगवर राहते, त्यातनं घरला आला तर क्रॉसिंगला 1000 रुपये घेते घरी आल्यानंतर.
नाही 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 क्रॉसिंगचे किती घेताय? हा,
त्यातनं आले रनिंग असेल ते रनिंगवर राहणार.
चार जाते.
पाहू शकता, ज्यांना कोणाला ह्याची ब्रेडिंग हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. सातारा जिल्ह्यातील वडूज तालुक्यातील हे आहेत. ही फरतडवाडीचे बुवा फरतडे जे आहेत त्यांच्या वळूचे ही कालवड आहे आणि ही कालवड आहे तिकोंडी राजा लाईनची, उमराणी विद्यानंद आवटी यांच्या वळूची. आता मगाच्या जनावरांच्या नक्यामध्ये जे दाखवलं ते हे पाहू शकता. हे कालवड आहे. तर हिच्यामध्ये हे दाखवायचं होतं की इतरांपेक्षा ह्या नक्या उंदर नक्की व खालच्या नक्कीच्या मध्ये अंतर जास्त आहे, त्याच्यामुळे ही पाय बघू शकता, उंदर नक्की व नक्कीच्या मधलं अंतर हे तिरकं पडतंय, असा तिरकं होतंय, म्हणजे सस्पेन्स गावतंय आपलं चांगल्या हायफाय गाडीसारखं, परंतु कधी कधी जनावर अचकतात. पाहू शकता, सुंदर कालवड आहे. हे तिकोंडी राजा लाईन डफळापूर माने यांच्या वळूचा खोंड आहे. मगाशीच पण याची मुलाखत घेतली.
ಅಲ್ಲಿ.
ही गाय आलेली आहे, मोठ्या मापाची गाय आहे. सुंदर आखीव रेखीव गाय आहे, पाहू शकता. कोणत्या वळूकडून गाभ आहे?
ಹಿಂದಿ ಬರ್ತಾವ ನೋಡ್ರಿ.
कोणत्या वळूकडून गाभ आहे?
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ.
हिचा आब्बा आप्पा.
ಯಾವ?
ಸುರೇಶ್ ಗೌಡ.
ನೀವು ತಗೊಂಡದ್ ಯಾವ?
सुरेश गौड.
ನೀವು ತಗೊಂಡದ್ ಯಾವ್ರದ? ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿದ್ರ ಅಪ್ಪ ಯಾರು?
आप्पा.
ಇದ್ರ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ.
आप्पा माहित नाही.
ಸುರೇಶ್
ನೀವು.
धुळकेडी.
मालक सुरेश गौड, धुळखेड, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
हा. ಅವನ್ ಎತ್ತ. ಹಾ, ಅವನ್ ಎತ್ತಿಲ್ಲ ನೋಡ.
आता वळू कुठला भरला क्रॉस?
ಅಲ್ಗೂರ್.
अलगूर. कुणाचा भरला अलगूर? मालक नाव?
ಮಾಲಕ್.
वळू मालक, वळू मालक.
ಕಟ್ಟಿಸಿದ ಹೋರಿ ಸರ್, ಅವ್ರ ಮಾಲಕರ ಯಾರು ಕೇಳದಾರ.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರು? ಆ
वळू मालक.
ಸುರೇಶಿ, ಆ ಹೋರಿ ಮಾಲಕ್ ಸುರೇಶ್.
ಸುರೇಶ್ ಅವ್ರ ಕೇಳ.
ಧುಳ್ಕೇಡ.
धुळखेड. हे मराठीचा प्रॉब्लेम भरपूर येत होतोय, कन्नड मराठी. कारण त्यांना वळू कुठला भरला विचारलं, त्यांनी मालकाचं नाव सांगतायत की गाई सुरेश गौडा गौड पाटील, धुळखेड, तालुका इंडी, जिल्हा विजापूर यांची आहे.
ನಾನು ಮೂರ ಎರಡೆಲ್ಲ.
वय 3 वर्ष आहे कालवडीचं. फर्स्ट सू, फर्स्ट सू, पहिल्या वेताला गाभ आहे आता.
मेरा नहीं है.
गडहिंग्लजला झालेल्या प्रदर्शनामध्ये.
ये मेरा नहीं है.
दुसरे काय?
नहीं नहीं, वो ये मेरा तो चैंपियन हो गया.
इधर को आने वाला है? गाय आने वाला है. किधर किधर चैंपियन हो गए?
इधर गड इंग्लैंड का है.
गडहिंग्लज में ये चैंपियन हो गया.
हाँ, फर्स्ट ಎರಡಲ್ಲಿ ಹೇಳೋದು.
गडहिंग्लजला हिचा नंबर आलेला आहे म्हणतात. हा,
9632285408.
नाव?
96322.
Yes sir.
Sameet Ramtirth.
Sameer Ramtirth,
Ramtirth. हाँ, गाँव आलगुर.
अलगूर, जमखंडी तालुका.
हाँ, जमखंडी तालुका.
ಸ್ವಲ್ಪ ಹಾಕಿ ಬಿಟ್ಟಿದ್ದೀವಿ ಬಿಡ್ರಿ, ಇದೊಂದು ತುಂಬ್ತೈತ್ ನಮ್ಮದು ಹಾಕೋದಾದ್ರ.
मालक नाव?
ಅನ್ವರ್ ಸಾಬ್ ಪಾಟೀಲ್, ಅನ್ವರ್ ಸಾಬ್ ನೂರ್ ಸಾಬ್ ಪಾಟೀಲ್.
ಊರು?
Athani taluk Janwad.
Janwad, taluka Athani.
ಹಾಂ.
Mobile number?
97 31 86 59 02.
97 31 86 59 02. पहला बैत में है, पहला.
Vasco.
सु सुल नहीं, आदत है,
नहीं नहीं, ಇಂದಾತ. 22 ಮಹಿನೆ.
आदत है. अब्बा,
ತೆಲ್ಸಂಗ್ ರಾಜ ಪಕ್ಕು ಮೊರೆ.
ह्या गाई, ह्या कालवडीचा व्हिडिओ आपण ही गाई तेलसंग पप्पू मोरे, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव यांच्या मोठ्या वळूची आहे. आणि ह्या गाईचा व्हिडिओ आपण आईगळीच्या यात्रेमध्ये अपलोड केलेला आहे. ही कालवड विकायला आलती, परंतु त्यांना किंमत न मिळाल्यामुळे त्यांनी विकलेली नाही. तर ह्या कालवडीचा आपण व्हिडिओ आईगळी यात्रेमध्ये अपलोड केलेला होता. सुंदर कालवड आहे, पाहू शकता. कनेरी मठामध्ये किती नंबर आला?
चॅम्पियन.
कनेरी मठामध्ये कोल्हापूरला चॅम्पियन.
एक नंबर.
आणि बंटीदा प्रदर्शन गडहिंग्लजला तिसरा नंबर, तिसरा.
अथणी तालुक एक अथणी में फर्स्ट चैंपियन, रत्नाड़ी में चैंपियन, देवप्रोटी तृतीय क्रमांक, जमखंडी में फर्स्ट, ऐगड़ी में फर्स्ट.
ऐगळी में फर्स्ट आहे. पाहू शकता, प्रत्येक ठिकाणी नंबर मध्ये असलेले कालवड आहे. अजून गाप गेलेले नाही. कालवडींचे मालक आले. मालक, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव जमीर फरीद शेख, राहणार नवलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. ही 13 महिन्याची काजळी खिल्लार कालवड आहे.
13 महिन्याची काजळी खिल्लार आहे.
हा.
जमीर
जमीर फरीद शेख.
फरीद शेख, राहणार
नवलेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, महाराष्ट्र.
नवलेवाडी, तालुका सात सात तालुका खटाव, जिल्हा सातारा, राज्य महाराष्ट्र.
मोबाईल नंबर आहे 772196 2572.
772196 2572. हे दोन कालवडी घेऊन आलेले आहेत.
काल निघालो होतो 5 वाजता, रात्री 11:45ला 6.5 तास लागले.
6.5 तास लागले का इथे यायला?
प्रदर्शन पाहिलं नव्हतं ना कधी.
हा, ते मोकळं प्रदर्शनला येण्यापेक्षा कालवडी घेऊन जावं, असंही भाडं जाईल, तसंही गाडीला भाडं जाईल, म्हणून ते कालवडी स्वतःच्या घेऊन आलेत प्रदर्शनला. पाहू शकता आवड कशी आहे. हे दोन खोंड आलेत. सर्व जवळजवळ पप्पू मोरे, तेलसंग, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव यांची आपण मुलाखत आईगळी यात्रेत घेतलेले. फोन नंबर, मोबाईल नंबर पण दिलेले. तर पाहू शकता, मोठ्या मापाचे सुंदर जेवढे खोंड असतील ते जवळजवळ त्यांचे. आप्पा, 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 आप्पा.
आपका यार.
मालक नाव सांगा, मालक नाव.
रमेश.
रमेश.
रमेश उदगट्टी.
रमेश उदगट्टी.
उदगट्टी.
ಊರು?
ಒಂಟಗೋಡಿ, ಮುಧೋಳ ತಾಲೂಕು, ಮುಧೋಳ ತಾಲೂಕು, ಒಂಟಗೋಡಿ.
अंटगोडी, मुधोळ तालुका, जिल्हा बागलकोट. Mobile number?
9611 73 8662.
9611 73 1 8662.
किती दात? दात दो दात, चार दात?
चार चार.
चार दाते, चार दाते आहेत.
संजय लोक.
आत्ताशी यायला लागलेत वळू. खिल्लार खोंड गाई यायला लागलेत प्रदर्शनला आत्ताशी, पाहू शकता. धन्यवाद मला.
नंबर.
अप्पा.
कलमेश उलगट्टी.
कलमेश उदगट्टी, मालक ना?
हां.
ಊರು?
ಊರು ಮುಧೋಳ ತಾಲೂಕು, ಒಂಟಗೋಡಿ.
मुधोळ तालुका, जिल्हा बागलकोट. ये दोनों एक ही मालिक के आहे. त्यांनी नाव पत्ता दिलेला आहे. एकाच मालकाचे दोन्ही आहेत, पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की आता इथून पुढे जवळजवळ महाराष्ट्र कर्नाटक यात्रा व सर्व प्रदर्शनाचे व्हिडिओ चॅनलवर येणार आहेत. त्याच्यामुळे लाईफ is best चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.